आम्ही जस्ट आत्ता सरांना भेटून आलो, भारत जाधव सरांना, आणि हिची अवस्था बघा. हिला रडताना बघून ते बोलले आवडलं नाही रडताना नाटक. आणि त्यातल्या मेन गोष्ट ही म्हणजे की ते फिजिकली चॅलेंज असून देखील त्यांनी ऑल इंडिया राईड केले.
दोघांची पोटं वाढलेली आहेत.
नाही, आमची जरा
महागड्या गाडींनाच एअरबॅग असतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ज्या व्हिडिओची वाट ना बरेच रायडर लोक बघत होते, अखेर तो व्हिडिओ आलेला आहे, तो दिवस देखील आलेला आहे. तर तो व्हिडिओ म्हणजे kedarnath राईडचा बजेट ब्रेकडाऊन. आता बजेट ब्रेकडाऊन म्हटल्यानंतर मी काय तुम्हाला सविस्तर बारीक सारीक सगळ्या गोष्टींचा खर्च नाही सांगत बसणार आहे. तर ही कॅटेगरी मी तीन खर्चामध्ये डिवाइड केली. पहिला खर्च म्हणजे तुम्हाला राहायला किती खर्च आला, दुसरं पेट्रोल कितीचं लागलं, आणि तिसरं पंधरा दिवस आपल्याला तिथे एकंदरीत खायला किती खर्च आला. सो हा तिन्ही खर्च कंबाईन करून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर डायरेक्ट मुद्द्याला हात न घालता बरेच दिवस झालं kedarnath सिरीजचा एडिट चालू असल्यामुळे आपल्याला कुठे बाहेर जाताच नाही आलं, त्यामुळे आज थोडंसं विरंगुळा म्हणून आपण घराबाहेर पडूया. तर काय पोहोचलोय आपण फायनली पनवेलला. पनवेलला पोहोचायची किंवा इथे यायची आपली दोन मेजर कारणं होती. पहिले तर भेटायचं होतं आणि <laughs> खरंच भेटायचं होतं, आणि दुसरं कारण म्हणजे म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करतो.
खोटं खोटं.
पहिलं कारण म्हणजे की आपल्याला kedarnath सिरीजच्या बजेटचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा होता, त्याबद्दल डिस्कस करायचं होतं. आणि आपलं kedarnathच्या सिरीजचं जे काही बजेट होतं ना ते प्रतीक्षाने एकदम प्रॉपर असं मेंटेन केलेलं, लिहून ठेवलं होतं. सो आता इथून पुढे आपला बजेटचा व्हिडिओ चालू होणार आहे आणि त्याच आधी भरत जाधव यांचं अस्तित्व हे नाटक बघणार आहोत. आपण आता क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहामध्ये भरत जाधव यांचं अस्तित्व हे नाटक बघायला चाललोय. आणि आज जसं मी तुम्हाला बोललो की kedarnath सिरीजच्या एक्सपेन्सेसबद्दल तुम्हाला सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. त्यापैकी पहिली डिटेल ही म्हणजे की ही राईड आपली टोटल चार हजार तीनशे किलोमीटरची होती आणि या चार हजार तीनशे किलोमीटरमध्ये आपण टोटल पंधरा स्टे घेतले होते किंवा पंधरा दिवसाचा आपला प्लॅन होता.
आम्ही आता नाट्यगृहाजवळ पोहोचलोय आणि हे नाट्यगृह पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकाच्या जस्ट जवळ आहे.
तर सेकंड फ्लोअरला आहे, पहिली घंटा ऑलरेडी वाजलेली आहे. तर तुझं तुझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे?
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स, ते पण इमोशनल नाटक बघायला चालले.
हां, मी तर थोडं आम्हाला आता उशीर झाला आहे आणि त्यामध्ये आपण कसं बुक माय शोवरून एखाद्या मूवीचं तिकीट बुक केल्यानंतर आपण डायरेक्टली जातो, तिथे गेल्यावरती आपण मोबाईलची स्क्रीन दाखवतो जो स्कॅनर असेल तो, आणि मग आपण आतमध्ये एंटर करतो. पण इथे असं होतं की म्हणजे आता आमच्यासोबत झालं, ऑलरेडी लेट झालेलं आहे आणि आम्ही मोबाईलमधला जो इमेज होती किंवा तिकीट होती ती दाखवली तर ते ॲक्सेप्ट नाही केली. आता खाली बुकिंग काउंटरवरती जाऊन आपल्याला फिजिकली ते तिकीट घ्यावं लागणार आहे आणि ते आपल्याला इथे आणून दाखवावं लागणार आहे.
कसं वाटतं फर्स्ट टाइम? मी माझा देखील हा बऱ्याच वर्षानंतरचा एक्सपिरियन्स आहे नाटक बघायचा. लास्ट टाईम मी सिद्धार्थ जाधव यांचं नाटक बघितलं होतं दादरला. त्यानंतर म्हणजे बऱ्याच वर्षाचा गॅप झाला होता, एक चार पाच एक वर्षाचा तरी झालं असेल. त्यानंतर आज आपण आलो आहे नाटक बघायला. Thanks to you, तुझ्यामुळे बघायला मिळालं नाटक पुन्हा एकदा मला. आणि आता मी ज्या सीटवरती बसलो ना, ते एकदम परफेक्ट सीट आहे. तुम्हाला दाखवतो मी मी परफेक्ट याला का म्हणतोय ते. तर आपल्या बाजूला इतक्या अशा सीट आहेत आणि इतक्या अशा सीटमध्ये आपण एकदम प्रॉपर मिडल सेंटरला आहोत. समोर आपल्या स्क्रीन, स्क्रीन म्हणजे नाट्यगृह, स्टेज, आणि इथे आपण आहोत एकदम आय कॉन्टॅक्टवरती आपण हे नाटक बघणार आहोत आज. Again thanks to you.
Thank you. येतं म्हणजे मला बुकिंग करायला आता.
एक विशेष सूचना.
बरं जातो यांचा आवाज.
आजकाल मोबाईल फोन हा आपल्या अस्तित्वाचा भाग झालाय, किंबहुना तो आपण बनवलाय. त्याला जरा सायलेंट मोडवर ठेवूयात किंवा स्विच ऑफच करूयात, जेणेकरून त्या फोनचा त्रास तुम्हाला, आम्हाला आणि इतर रसिक प्रेक्षकांना होणार नाही. ही कलाकृती आम्ही लक्ष्मीकांत बेर्डे, विजय चव्हाण, जयंत पवार आणि विजय तेंडुलकर यांना समर्पित करीत आहोत.
भरत जाधव एंटरटेनमेंट सादर करीत आहे दोन अंकी नाटक अस्तित्व. लेखक दिग्दर्शक स्वप्नील जाधव.
पॅलेस्टानी कट्टरतावादी गट हमासनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे.
तर जस्ट आता इंटरव्हल झाला. कसा होता फर्स्ट हाफ?
छान
आणि लाईव्ह असं बघून कसं वाटतंय?
छान, पण असं वाटत नाही की ते ऍक्च्युली लाईव्ह चालू आहे मला.
असं पडद्यावरती झालं असं वाटतंय ना? कारण मला एकच प्रश्न पडतो की एवढं पाठांतर म्हणा किंवा सिच्युएशनला ते रिॲक्ट रिॲक्ट करणं म्हणा, की ते एकदम परफेक्ट करतात यार.
हा हा टायमिंग. हम्म. त्यामुळे असं रिअल नाही वाटत, असं वाटतं की स्क्रीनवर चालू आहे.
हां
म्हणजे किती एकदम जवळून बघितलं तरी असं वाटत नाहीये की ते ऍक्च्युली लाईव्ह चालू आहे.
हम्म, म्हणजे तितकं चांगला परफॉर्मन्स देत आहेत ती लोक आपल्याला. आणि ओव्हरऑल कसं वाटतं तुला नाटक?
छान वाटतंय. टिपिकल जसं आपल्या घरात आहे, घरात ज्या गोष्टी होतात काही काही, तर सेम तशाच आहेत.
<laughs> म्हणजे एक हां एक एवढं रिअलिस्टिक नाटक आहे की असं वाटत नाही की नाटक बघतोय आपण ते, <laughs> आपल्याच घरातली गोष्ट बघतोय असं वाटतंय, एवढं रिअल आहे ते.
हा. हो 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 हो. काय काय गोष्टी अशा वाटल्या की हा बाबा हे घरातच घडलेलं आहे.
<laughs>
सेम.
आणि याआधी मी जेवढे नाटक बघितले ते सगळे कॉमेडी नाटक होतं आणि हेच पहिलं नाटक असेल जे फुल सिरियस आहे, एकदम सिरियस नाटक, कारण आपल्या घरची गोष्ट आहे त्यामुळे.
हो हो. फर्स्ट हाफ तरी एवढा इमोशनल नाही आहे, ओके आहे.
हम्म.
मे बी सेकंड हाफ जास्त इमोशनल असू शकतो, बट आता let's see.
कारण त्या लेवलला येऊन त्यांनी इंटरव्हल केलं एकदम, म्हणजे सिरियस असं चाललं होतं नाटक, इंटरव्हल असं झालं आणि इथे इंटरव्हल झाला. आता इथून नाटक कसं जातं वरती ते बघायला मजा येणार. तर या नाट्यगृहामध्ये सेकंड फ्लोअरला आपलं हे नाटक चालू आहे. इंटरव्हलमध्ये मी शोधत होतो कॅन्टीन कुठे आहे, बट कॅन्टीन इथे फर्स्ट फ्लोअरला आहे. तर तिथे जाऊन मी आपल्यासाठी म्हणजे आमच्यासाठी एक वडा आणि एक समोसा घेऊन आलो होतो. तर आता येऊया आपल्या व्हिडिओच्या मेन टॉपिककडे की kedarnath ला आपल्याला एकंदरीत ओव्हरऑल एवढ्या पंधरा दिवसामध्ये खाण्याचा खर्च किती आला होता.
सहा हजार तीनशे अप्रॉक्सिमेट. मग त्यामध्ये लंच आलं, ब्रेकफास्ट आला, संध्याकाळचा स्नॅक्स आला, डिनर आहे किंवा मध्ये कुठे भूक लागली की काय खाल्लंय, ते सगळं मिळून सहा हजार तीनशे पर हेड आलेलं आहे.
ओके, म्हणजे ॲक्युरेट सहा हजार तीनशे पंधरा दिवसाचा खाण्याचा खर्च आलेला आहे पर पर्सन.
पर पर्सन.
विशेष आभार Ajit Bhure, Vijay Kenkre, Sumit Raghavan, Ankush Chaudhari, Pradeep Mule, the Dramatic Society of Sydenham College आणि केदार शिंदे. निर्माती सौभाग्यवती सरिता भरत जाधव. भरत जाधव एंटरटेनमेंट सादर करीत आहे अपेक्षांच्या गर्दीत हरवलेल्या नात्यांचं अस्तित्व. अंक दुसरा आणि शेवटचा.
कसं वाटलं?
छान.
रडलीस? आम्ही जस्ट आत्ता सरांना भेटून आलो, भरत जाधव सरांना, आणि हिची अवस्था बघा. हिला रडताना बघून ते बोलले आवडलं नाही वाटतं नाटक. नाही, असं काही नाही झालं, बट नाटक एकदम टची होतं आणि भरत जाधव सरांना बघून ही जास्त इमोशनल झाली. तर काय जस्ट नाटक बघितलं, रडून झालं, आम्ही आता बाहेर आलोय. तर पनवेलमध्ये जर तुम्ही येत असाल तर इथल्या एका जागेबद्दल सांगायची गरजच नाही, कारण ती तितकी फेमस आहे, तितकी क्राऊडेडही आता होत चालली आणि तितकं गव्हर्नमेंट किंवा इथली जी नगरपालिका आहे ती त्याकडे तितकं लक्ष देखील देत आहे. ती जागा आहे पनवेलचं वडाळे तलाव. तर इथे आलोय, थोडा वेळ बसलो आम्ही, मुलं बघितली आणि आता इथून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे <laughs> तर आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण येऊया, तो म्हणजे की आपण kedarnath सिरीजचा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करत होतो. सो आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला राहण्या आम्हाला खाण्यासाठी तिथे किती खर्च आला. तर आता आपण ओव्हरऑल बोलूया आपल्याला तिथे फ्यूलसाठी किती खर्च आला असेल. तर तिथे टोटल आमचं चार हजार तीनशे किलोमीटर झालं होतं आणि या चार हजार तीनशे किलोमीटरसाठी तर एका बाईकसाठी आम्हाला तब्बल म्हणजे माझी डॉमिनर होती, तर त्या डॉमिनरसाठी मला तब्बल
सोळा हजार एकशे एकवीस.
सोळा हजार एकशे एकवीस इतका असा खर्च आला. आणि माझ्यासोबत जी आपली एंजल होती तिला थोडासा कमी आला, कारण four hundred C C two hundred C C होता. आता डिपेंड करतो तुम्ही तिथे कोणती बाईक घेऊन जाता, त्या बाईकवरती त्या मायलेजवरती तुमचा पेट्रोलचा खर्च डिपेंड करतो. मी डॉमिनर घेऊन गेलो होतो त्यामुळे मला तितकासा खर्च आला. सो तुम्ही जर प्लॅन करत असाल तर तुम्ही तुमच्या बाईकच्या मायलेजप्रमाणे तुमचं तुम्ही पेट्रोलचं बजेट ठरवू शकता. आता स्टेसाठी किती खर्च आला हा कॅल्क्युलेट करून थोड्याच वेळात सांगतो. सध्या आपल्याकडे दोन कॅमेरे आहेत. ह्या आहे आपला छोटूसा गोप्रो, हा मी स्पेशली मोटो व्लॉगिंगसाठी यूज करतो आणि व्लॉगिंगसाठी देखील मी हाच यूज करायचो. बट हा सोडून आपल्याकडे अजून एक कॅमेरा आहे, तो म्हणजे हा कॅननचा एम फिफ्टी, ज्याला मी आता टेन बाय एटीनची व्लॉगिंग लेन्स देखील घेतलेले आहे. बट काय होतं ना, तो सेटअप बघा ते किती कॉम्पॅक्ट आहे आणि हा सेटअप बघा किती मोठा आहे. तर थोडासा व्लॉगिंगसाठी आम्हाला डिफिकल्ट होतो जेव्हा कुठे बाहेर जातो. त्यामुळे हा जेव्हापासून मी लेन्स घेतले तेव्हापासून हा व्लॉगिंगसाठी वापरलाच नाही, किंवा असं म्हणू शकतो जेव्हापासून गोप्रो हिरो नाईन घेतलेला आहे तेव्हापासून याला व्लॉगिंगसाठी वापरलेलाच नाही आहे. बट आता थोडी क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला हा वापरणं सुरू करावं लागेल. काय म्हणताय साहेब?
मी म्हटलं डॉमिनोर बघतोय मी कुठे.
<laughs> आपल्या इथं हे बरे
लोकलला का?
हो
वर्षानंतर.
सगळ्यात पहिल्यांदा दाखवायची गोष्ट ती म्हणजे Satara Maharashtra to all India ride आपल्या कुमार भाऊंनी केले. तर कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्यात पहिल्यांदा ज्या गोष्टी आम्ही फक्त विचार करत असतो त्या गोष्टी कुमार भाऊ करून आले. तर कुमार भाऊ, आज तुम्हाला मी घेऊन आलोय पनवेलमधल्या हिडन जेममध्ये, म्हणजे भूषण पावभाजी सेंटर आहे, ज्यूस सेंटर आहे बेसिकली, बट यांची पावभाजी खूप जास्त फेमस आहे. इथे जी सगळी लोकं येतात ना ते सगळे इथले पावभाजी खायला येतात. आणि आज तुम्ही देखील टेस्ट करा आणि सांगा, आमचा हा एक पॉईंट आहे इकडे येऊन पावभाजी खायचा.
नक्की नक्की.
आणि पावभाजी खाल्ल्यानंतर इथली तुम्हाला मस्तानी पाजतो. <laughs> ओके, ट्राय करा ट्राय करा.
ओके, बघूया, आज ट्राय करूया.
तर ओळख करून द्यायची गरज नाही, बट तरी देखील सांगतो, आपल्या चॅनलवरती दुसऱ्या तिसऱ्यांदा तुम्ही दिसताय. तर कुमार भाऊ आहेत हे, आणि रिसेंटलीच त्यांनी आता ऑल इंडिया राईड केले आणि त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन.
हो, दुसरं.
कंप्लीट तुम्ही राईड करून आला, सक्सेसफुली राईड करून आलात.
Thank you.
बाय the way आपल्या सातारकडचे आहे, त्याचा अभिमान तर मला पहिल्यापासूनच आहे. <laughs> आणि त्यातल्या मेन गोष्ट ही म्हणजे की ते फिजिकली चॅलेंज असून देखील त्यांनी ऑल इंडिया राईड केले. बरोबर, एक प्रश्न मला सारखा येतो आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये की मी माझ्याकडे शंभर सी सी बाईक आहे तर मी त्यावरती मी राईड चालू करू शकतो का?
बोला.
दोनशे सी सी बाईक आहे त्यावरती राईड चालू करू शकतो का? तर मला तर तुम्ही सांगा, तुम्ही जी ऑल इंडिया राईड केलीत ती कोणत्या बाईकवरती केलीत?
नाही, एक सांगायचा म- पहिला अ, मुद्दा काय की तुमच्याकडे कोणती मशीन आहे ते अ, त्याच्यावरती काय तुमचं डिपेंड नाही आहे.
मी तेच सांगत असतो नेहमी.
तुमच्या मनाची जिद्द काय आहे ना त्याच्यावरती तुमचं डिपेंड आहे. मशीन किती पण असू द्या, माझ्याकडे होती ती मी एकशे दहा सी सी घेऊन गेलेलो बाईक. एकशे दहा सी सीवरती ह्याच्या आधी मी लडाख पण केलेला आहे. आता टोटल ऑल इंडिया राईड एकोणसत्तर दिवस, तेरा हजार किलोमीटर आणि एकोणीस राज्यामधून मी प्रवास केलेला आहे हा पूर्ण
आणि तो देखील एकशे दहा सी सी बाईकवरती.
दहा सी सी बाईकवर.
त्यामुळे कायच विचार करा, तुमच्याकडे कोणती मशीन आहे हे कधीच मॅटर नाही करत, तुमच्यामध्ये किती जिद्द आहे, तुम्हाला तिथे कसं पोहोचायचं हे मॅटर करत.
येस, बरोबर.
सो आता जास्त प्रश्न नाही विचारता त्यांना पावभाजी खायला देऊया.
बाय. आधी हां.
<laughs> तर नेहमी कुमार भाऊसोबत धावतीच भेट होती आपली, जास्त वेळ काय सोबत एकत्र घालवता येत नाही, पण जितक्या वेळेला मी भेटलो, जितका वेळ सोबत राहिलो, तितका मोटिवेटच मी झालोय. तर I hope की आता लवकर आपली छोटी का होईना पण एखादी राईड होईल.
नाही, करूया करूया. आपलं प्लॅनिंग होत आहे पण इम्प्लिमेंटेशन लवकरच करूया आपण.
हां हो चालेल, चला, छान वाटलं भेटून.
शुअरली.
हो <laughs>
दोघांची पोटं वाढलेली आहेत.
हो. नाही, आमचे जरा महागड्या गाडींनाच एअरबॅग असतात.
हो हे पहिल्यांदा ऐकलं मी.
<laughs>
हा, महागड्या गाडींनाच एअरबॅग असतात.
वा वा वा.
हो चालेल, चला,
नाही, ठीक आहे. येस, ओके. आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काही नाही, तुम्ही
तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.
नाही, आम्ही तर येतच असतो.
ओके चालेल, चला मग बाय बाय.
बाय.
बरं जाधव सरांना आपण जेव्हा भेटलो तर त्यांना बोललो होतो ना की ढँटेन वेळेस तुम्हाला पहिल्यांदा भेटलो, आता अस्तित्वाला सेकंड टाईम भेटलो, आता आपल्याला पुन्हा सैरेसही बघायचं आहे, त्यावेळेला मी त्यांना तिसऱ्यांदा भेटणार असं बोललो होतो.
हम्म. Hat-trick
hat trick होणार आहे आपली तेव्हा. आणि नाटकाचा रिव्ह्यू काय देऊया, म्हणजे लाईव्ह जे बघणं आणि मूव्ही बघणं खूप जास्त फरक आहे त्या गोष्टींमध्ये. आणि म्हणजे मी सहसा emotional Without retake मी सहसा इमोशनल होत नाही, पण त्यात काही असे सीन होते जिथे इमोशनल झालो.
without retake.
ही तर रडलीच म्हणा.
ते गंगा जमुना चालू असतं ते.
<laughs> भरत जाधव यांना भेटायला गेलो तर आणखी मोठ्याने रडली. नशीब ते बोलले नाही की मी तुला बाबा नाटकाचे पैसे परत नाही देणार.
<laughs>
<laughs> तर <clears throat> ठीक आहे, ओव्हरऑल नाटक खूप छान होतं. मूवीज तर आपण नेहमी बघतो आणि नाटकं खूप कमी बघितलीत मी आणि खूप कमी पहिली फ्रिक्वेंटली बघायचं, पण मधल्या काही वर्षामध्ये पूर्णच बघायची बंद झाली होती, बट आता आम्ही नाटक पुन्हा बघायला सुरुवात करणार आहे आणि इथून अस्तित्वापासून नाट आमचा शुभारंभ झाला आहे.
पहिलं नवीन वर्षाचा.
ओके चालेल, चला मग जाऊ आम्ही.
हो, पण त्याआधी एक गोष्ट विसरतोयस.
अरे हो, एक गोष्ट आपली ही राहिली की आपण आपण फूडबद्दल बोललो, पेट्रोलबद्दल बोललो, आता येऊया आपल्या स्टेबद्दल की ओव्हरऑल आपल्याला स्टेसाठी किती पैसे मोजावे लागले असतील या kedarnath ट्रिपमध्ये
सात हजार सहाशे झाले ॲक्च्युली पूर्ण स्टेचे. पर हेड पाचशे पाचशे रुपये येत होते पर डेसाठी, कारण की आपण बरेचसे एटी पर्सेंट जे स्टे होते ते आपण शेअरिंग बेसिसवर केले होते. तुम्हाला जर असं बजेटमध्ये ट्रिप करायची असेल तर ग्रुपने जाणार असेल तर ट्राय करा की तुम्ही शेअरिंग बेसिसवर स्टे करा, तिथे बरेच पैसे आपले वाचून जातात.
शेअरिंग बेसिसवर? ठीक आहे, शेअरिंग बेसिसमध्ये कसं आहे, एक तर डॉर्मेटरी असू शकते आणि दुसरं म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये जरी गेला तरी त्यांना सांगा आम्ही पाच लोक आहेत, सहा लोक आहेत आणि आम्हाला एकच अशी रूम द्या जिथे आम्ही सगळे त्या एका रूममध्ये राहू.
हम्म.
तर इंडिव्हिज्युअल जर तुम्ही रूम घ्यायला जाल तर तुम्हाला दोन हजार तीन हजार जसे त्यांचे रेट असतील तसे पे करावे लागतील आणि तो एकट्यावरती तो तेवढा खर्च येऊन जातो. बट तुम्ही जर ग्रुपमध्ये जर तुम्ही एखादी रूम घेतली तर तुम्हाला त्या एका रूमचा जो काही खर्च असेल तो सगळ्यांमध्ये डिवाइड होतो. त्यामुळे आमचा mostly per day five hundred rupees स्टेचा खर्च यायचा.
हो,
ओव्हरऑल आमचं आता फूड झालं, फ्यूल झालं, स्टे झालं आणि आता आणखीन एक आपला जो खर्च सांगायचा राहिलेला आहे तो म्हणजे किती खर्च आला आम्हाला या ट्रिपमध्ये.
मेन पूर्ण ट्रिपचा.
तर आम्ही टोटल सहा जण होतो या ट्रिपसाठी आणि या सहा जणांना पर पर्सन पंधरा दिवस राईड करून चार हजार तीनशे किलोमीटर बाईक चालवून प्रत्येकी चोवीस हजार रुपये इतका खर्च आलेला आहे. आणि चोवीस हजारामध्ये kedarnath राईड होणं ते देखील बऱ्याच गोष्टी बघत कमी पैशामध्ये आम्ही बरंच काही बघून आलो असं म्हणू शकतो.
हो हो, आणि खूप दिवसांसाठी आणि व्यवस्थित आमचं जेवण वगैरे पण आम्ही असं कॉम्प्रोमाइज नाही केलं ना, जेवणासाठी कॉम्प्रोमाइज केलं ना स्टेसाठी कुठे कॉम्प्रोमाइज केलं.
सगळे स्टे आपले चांगले होते आणि आम्ही ज्या ज्या हॉटेलमध्ये जेवायचो ना, म्हणजे आम्ही ऑलरेडी आम्ही आमचं माइंड क्लिअर होतं की आम्हाला अशा कोणत्याही ठिकाणी जाऊन नाही जेवायचं जिथे की आमची तब्येत खराब होईल.
हम्म.
त्यामुळे आमचे जेवणाचे म्हणा किंवा लंच डिनरचे जे आमचे स्पॉट असायचे ते थोडे चांगले असायचे आणि तिथे आमचे थोडे जास्त पैसे गेले, बट बेनिफिट हे झालं आम्हाला की आम्ही कोणी आजारी नाही पडलो, फूड पॉयझन नाही झालं कोणाला किंवा एवढ्या लांब जाऊन तिथलं जेवण पचवणं वगैरे त्रास नाही झाला इन शॉर्ट.
ॲक्च्युली हो हो हो, डायजेस्ट वगैरे, हां, कुणाला त्रास नाही झाला ओव्हरऑल फूडमुळे.
हो, त्यामुळे तुम्ही जर ग्रुप राईड करत असाल तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा की शेअरिंग बेसिसवरती रूम घेणं, जर बजेट जर तुम्हाला कमी करायचं असेल तर. बाकी ओव्हरऑल ठीक झालं. ठीक आहे,
येस, छान. परत नवीन राईड कधी प्लॅन करतो?
After April.
<laughs>
<laughs> Okay ठीक आहे, चला निरोप घेतो आता, तुमची आज्ञा असावी. Bye bye.
Bye.